नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संत समावेश धर्मक्रांतीचा न भूतो न भविष्यती असा सोहळा संपन्न. संत समावेश हा धर्मक्रांतीचा न भूतो न भविष्यती असा सोहळा कोल्हापूर कनेरी मठ संस्था संस्थांच्या नियोजनातून पार पडला. संत समावेश या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर जगभरातील संत लोक उपस्थित होते. संतांच्या विचारवाणीतून धर्मरक्षणाची वास्तविक गरज समाजाला आहे, असे 2 दिवसीय सभेचं आयोजन होते. यामध्ये 2-2 तासाची अनेक सत्र घेण्यात आली. यामध्ये विविध संत महंत व्याख्याते महाराज यांनी विविध विषयांवरती प्रवचने, कीर्तने, व्याख्याने सादर केली. यातून समाज जागृती व्हावी यासाठी सर्वांनीच कार्यरत व्हावे अशी प्रेरणा दिली आहे. सर्व संतांनी, कीर्तनकारांनी विविध गावे धर्मप्रचारासाठी निवडावी आणि जनजागृती करावी हाच या धर्मसभेचा उद्देश होता. या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील धर्माबाबत आपले विचार मांडले आणि जनजागृतीबरोबरच धर्मस्थापना आणि समाजकल्याण हाच राजकारणाचा मुख्य उद्देश असेल असं आवाहन केले.